हे बघा, आज आपण बनवणार आहोत कर्टुल्याची भाजी. ह्याला करटुले असे म्हणतात आणि ही खूप पौष्टिक भाजी आहे, खूप टेस्टी भाजी आहे आणि दिसायला तर किती सुंदर दिसते बघा, बघूनच खूप छान वाटतंय. तर ह्याचा मागचा पुढचा भाग काढून आणि कडक असेल तर बिया काढून घ्यायच्या आणि लांब लांब कापून घ्यायची. कवळी असेल तर बिया काढायची गरज नाही. तर बघू शकता तुम्ही, मी तेलामध्ये राय जिरा घालून घेतलेला आहे. आपल्या नेहमीसारखी ही भाजी करायची, आपण बाकीच्या जशा भाज्या करतो तशीच ही भाजी करायची आहे. तर हिरवी मिरची लांब लांब कापून घेतलेली आहे, कारण लहान मुलं मिरच्या काढून टाकतात म्हणून ही लांब कापलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण घालतोय आलं लसूणची पेस्ट घालून घेतोय. छान परतवून घ्यायची ही भाजी, तेलावर केली तर खूपच सुंदर लागते. तर सुकी भाजी करणार आहोत आपण. तर बघू शकता आता छान असा कांदा घातलेला, आपण 2-3 छोटे छोटे कांदे घातलेले आहेत. तर हे छान परतून घ्यायचं आहे, सारखं परतवत राहायचं आहे. आणि कांद्याचा जरा कलर चेंज झाला की मग आपण त्याच्यात भाजी घालायची आहे. आत्ता आपण थोडासा हिंग घालून घेतलेला आहे, कढीपत्ता घालून घेतलेला आहे. पाहिजे असल्यास तुम्ही थोडंसं लिंबू घालून घ्या आणि हळद घालून घेतलेली आहे. तर ही भाजी नक्की करा, ही फक्त पावसाळ्यात मिळते, त्यामुळे ही भाजी करणं खूप म्हणजे आवश्यक आहे. ही पौष्टिक खूप भाजी आहे, कारण वर्षभर ही भाजी आपल्याला मिळत नाही, म्हणून नक्की ही भाजी करा आणि मुलांना खाऊ घाला, कारण ही भाजी इतकी पौष्टिक असल्यामुळे आणि मुलांना ह्याची चव आवडत नाही. पण काय, आपण जर करून त्यांना थोडी थोडी खाऊ घातली तर दरवर्षीसुद्धा ते लोकं थोडी थोडी भाजी ही खात जातील. 2-3 वेळा आपण ही पावसाळ्यात करून खायची आहे. तर ही भाजी आपण वाफेवरच करत आहोत. बघू शकता ताटात पाणी ठेवलेलं आहे आणि ही भाजी मध्ये मध्ये काढून पाणी काढून हलवून घ्यायची आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आपण. तर पाणी घालायची गरज वाटत नाही, वाफेवर शिजते ही भाजी. तर ताटात पाणी ठेवल्यामुळे जर निबार काही असेल त्याच्यामध्ये कडक तर तो भागसुद्धा छान शिजला जातो. तर हलवून हलवून ही भाजी छान अशी परतवून घ्यायची. बघू शकता कलर चेंज झालेला आहे आणि त्याला भाजीने तेल सोडायला लागलं की समजायची आपली भाजी झालेली आहे. तर खूप टेस्टी भाजी आहे, नक्की तुम्ही करून बघा. बघा आपली डिश एकदम तयार आहे.